तर हे बघा, थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की मी कशाबद्दल हा व्हिडिओ घेत आहे. बघा, माझं यूट्यूबचं पहिलं पेमेंट झालेलं आहे आणि हे पेमेंट किती आहे हे तुम्हाला मी डायरेक्ट सांगू शकत नाही, कारण यूट्यूबचा तसा रूल आहे. तर हे पे पेमेंट किती झालं आहे हे तुम्हाला एखाद्या वस्तूद्वारे मी सांगेल, ज्याच्यावरून तुम्हाला समजेल की हे पेमेंट किती झालं आहे. तर हे तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी सांगेल. त्या अगोदर मी तुम्हाला माझी थोडक्यात जर्नी सांगणार आहे की कशा प्रकारे मी चॅनल मोनोटाईज केलं आणि किती वेळ लागला आणि तो वेळ का बरं लागला, माझ्याकडून काय चुका झाल्या ज्या तुम्ही नाही करायला पाहिजे. तर मी हे सर्व तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. थोडं पेशन्स ठेवा आणि मी जास्त वेळ नाही घेणार आहे तुमचा अमूल्य वेळ, फक्त पाच मिनिटं घेणार आहे. पण या पाच मिनिटामुळे तुम्हाला तुमचा व्हिडिओ चॅनल जे आहे ग्रो करण्यामध्ये आणि तुम्हाला लवकर पेमेंट येण्यामध्ये खूप मदत होईल. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. चला तर मग सुरू करूया. तर यूट्यूबमध्ये तुम्हाला जर पैसे कमवायचे आहेत ना आणि चॅनल ग्रो करायचं आहे तर सर्वात प्रथम मी तर तुम्हाला सांगेल की जर तुम्हाला खरंच मेहनत करायची आहे आणि खरंच सिरियसली यूट्यूबवर तुम्हाला काम करायचं आहे तरच तुम्ही यामध्ये यूट्यूबमध्ये या. कारण जर तुम्हाला फक्त टाइमपास म्हणून जर यायचं असेल तर मी तो तुम्हाला आत्ताच सांगेन की आत्ताच तुम्ही रामराम करा. जर तुम्हाला सिरियसली काम करायचं असेल तरच तुम्ही यूट्यूबमध्ये या, अदरवाईज तुम्हाला इथून एकही पैसा मिळणार नाही. कारण आपण जसा बाकी आपण जॉब करतो दहा ते सहा असं सिरियसली जॉब करतो, त्याप्रमाणेच हे यूट्यूबचं पण आहे. तुम्हाला इथे सिरियसली डेली तुम्हाला इथे वर्क करावंच लागेल आणि हार्ड वर्क, स्मार्ट वर्क करावं लागेल, सर्व नॉलेज मिळवून वर्क करावं लागेल, तेव्हाच तुम्ही याच्यामध्ये ग्रो करू शकता आणि याच्यामधून पैसे कमवू शकता. तसं पाहिलं तर मी जेव्हा स्टार्ट केलं माझं चॅनल सुरू होऊन जवळपास तीन वर्ष झाले आणि मला इतका वेळ का बरं लागला याची बरीच कारणं आहेत. कारण मी जेव्हा चॅनल सुरू केलं तेव्हा मला याच्याबद्दल काहीच काहीच नॉलेज नव्हतं, बिलकुल शून्य नॉलेज होतं. पण हळूहळू मी शिकत गेले तर शिकायला जवळपास मला एक वर्ष लागला. तर व्हिडिओ कसा बनवायचा, त्याचं थंबनेल कसं बनवायचं, डिस्क्रिप्शनबद्दल तर झिरो माहिती होती. डिस्क्रिप्शन हा शब्दच माझ्यासाठी नवीन होता की काय कसं करायचं, हॅशटॅग कसं करायचं, थंबनेल कसं बनवायचं. तर ह्या गोष्टी तुम्ही शिका. मी तर म्हणेल की हळूहळू ह्या गोष्टी आपल्याला शिकता आल्या पाहिजे, त्यानंतरच आपण चॅनलवर ग्रो करू शकतो. तर सर्वात प्रथम मी काही पॉईंट्स काढलेले आहेत आणि हे जे मी पॉईंट्स तुम्हाला सांगणार आहे मी कोणत्याच मोठ्या युट्यूबरचे पाहून सांगत नाही. मला जो दोन तीन वर्षामध्ये अनुभव आला त्या त्याच्यावरून मी तुम्हाला हे पॉईंट्स सांगणार आहे. तर पहिला पॉईंट जो आहे वेळ. तर तुम्ही तुमचं कोणती पण कॅटेगरी असो, तुम्ही जो पण व्हिडिओ अपलोड करता तर तो त्या व्हिडिओ अपलोड करण्याची एक वेळ ठरवा. म्हणजे जी वेळ तुम्हाला सुटेबल असेल, ज्या वेळेमध्ये तुम्हाला म्हणजे तुम्ही टाकू शकत असाल ती वेळ ठरवा आणि त्या वेळेतच व्हिडिओ अपलोड करायचा. तर ही गोष्ट आम्हाला माहीत नव्हती आणि व्हिडिओ कधी पण व्हिडिओ अपलोड करताना डायरेक्ट अपलोड करायचं नाही, अनलिस्टेड करूनच अपलोड करायचं. म्हणजे आपल्या ॲक्युरेट टाइमवरच तो व्हिडिओ अपलोड होतो आणि मग त्याचा फायदा असं होतो की आपलं जे व्हिडिओ आहे ना ते रँकमध्ये येण्यासाठी मदत होते. तर पहिला पॉईंट मी जो काढलेला आहे, I think तुम्हाला समजला असेल, वेळ, योग्य वेळेतच आपला व्हिडिओ अपलोड करायचा. आणि मी दुसरा पॉईंट इथे काढलेला आहे की आपला जो व्हिडिओ आहे ना, आपलं जे काही कंटेंट आहे ते डेली अपलोड करायचं. आता तुम्ही म्हणाल की डेली माझ्याकडे वेळ नसतो, बाकीचे पण बरीचशी कामे असतात, तर मग काय करायचं, एक दिवस आड किंवा मग तुम्हाला तेही नसेल जमत तर तुम्ही दोन दिवस आड करा किंवा मग आठवड्यातून एकच दिवस व्हिडिओ म्हणजे अपलोड करा, पण कोणताही एक वेळ ठरवा. जसं तुम्ही आता मंडेला टाकत आहे सोमवारी, तर मग पुढच्या सोमवार सोमवारी तुमचा त्या वेळेला त्या दिवशी तो व्हिडिओ म्हणजे गेलाच पाहिजे तिथे, असं म्हणजे एक टाइम ठरवा. सोमवारी माझा एक वाजता किंवा मग दुपारी दोन वाजता माझा व्हिडिओ माझ्या चॅनलवर गेल, माझ्या चॅनलवर म्हणजे अपलोड झालाच पाहिजे, असं म्हणजे तुम्ही ठरवा, त्यानुसारच तुम्ही वर्क करा, तेव्हाच तुमचं चॅनल ग्रो होणार, नाहीतर मग अदरवाईज झिरो ग्रोईंग. आणि आता मी तिसरा इथे पॉईंट काढलेला आहे, तो म्हणजे आहे की आपला कॅटेगरी, आपली कॅटेगरी कोणती आहे. जसं आता कुकिंग आहे, एज्युकेशन आहे किंवा मग कॉमेडी आहे, मग स्पोर्ट्स आहे किंवा मग तुम्ही जसं गेमिंगचे व्हिडिओ वगैरे व्हिडिओ आहेत, जे काही आहे तुमची कॅटेगरी, त्या कॅटेगरीला अनुसरूनच तुम्ही तुमचा व्हिडिओ बनवा. जसं आता आपण एखाद्या वेळेस बाहेर गेलं, कुठे ॲक्सिडेंट झाला, मग आपल्याला वाटतं की आता ॲक्सिडेंटचा व्हिडिओ व्हायरल होईल, मग लगेच आपण तो व्हिडिओ शूट करतो आणि टाकतो. तसं अजिबात करायचं नाही. ॲटलिस्ट चॅनल मोनो होईपर्यंत तरी आपल्याला मिक्स कंटेंट टाकायचं नाही आहे. आपलं कुकिंगचं आहे तर आपण कुकिंगच्याच रिलेटेड टाकायचं, एज्युकेशन आहे तर आपलं एज्युकेशनच्याच रिलेटेड टाकायचं. जे काही तुमची कॅटेगरी तुम्ही फिक्स करता त्या कॅटेगरीवरच आपल्याला व्हिडिओ टाकायचे आहेत. तर हा तिसरा पॉईंट होता, तुम्ही नक्की फॉलो करा. तर आता मी चौथा इथे पॉईंट काढलेला आहे की ते म्हणजे फेस. आपण आपला फेस दाखवून आपले जर व्हिडिओ बनवले ना तर त्याचा एक फायदा होतो, माझ्या म्हणजे लक्षात आलं पर्सनली, की आपण आपले जे ऑडियन्स असतात, जे व्ह्युअर्स असतात ना, त्याच्याशी म्हणजे आपल्याला कॉन्टॅक्ट होता येते, म्हणजे कनेक्ट होता येते. मग आपले जे व्ह्युअर्स सुद्धा मग आपल्याशी कनेक्ट होतात. कोणाकोणाला आपल्या आपणही म्हणतो कधी कधी की या युट्यूबर, ही युट्यूबर मला आवडते, हिचं बोलणं आवडते, हिचं म्हणजे एक्सप्रेशन आवडतात, तिचे हावभाव आवडतात. तर त्या त्याच्यासाठी तुम्ही काय करा की आपला फेस दाखवून आणि आपल्या आवाजामध्ये व्हिडिओ बनवा. कधी कधी काय होतं की आपला आवाज कोणाला आवडतो, मग आपले जे पाहणारे व्ह्युअर्स असतात, अरे मला त्या ताईचा व्हिडिओ अपलोड होणार आहे, चला मी बघू दे, ती ताई मला खूप छान वाटते, ती खूप छान बोलते, ती खूप छान हसते, मग अशावरूनही आपले जे काय होतात व्ह्युअर्स वाढतात. तर त्याच्यामुळे शक्यतोवर जर तुम्हाला जमत नसेलच फेस दाखवताना, फेस दाखवणे जर व्हिडिओमध्ये डेली जमत नसेल तर अधूनमधून तरी तुमचा फेस म्हणजे बघणाऱ्याला वाटलं पाहिजे की अरे ह्या ताईचा व्हिडिओ येणार आहे, हे ही हे दादा आहेत, म्हणजे त्यांना असं समजलं पाहिजे की ही दादा, हे दादा आहे, ही ताई आहे, यांचा व्हिडिओ येणार आहे, ही ताई खूप छान बोलते, असं म्हणजे त्यांना माहिती झालं पाहिजे बघणाऱ्याला, ज्याच्याशी आपल्या ते कनेक्ट झाले पाहिजे. त्याच्यामुळे तुमचा शक्यतोवर फेस दाखवा आणि तुमच्या आवाजात व्हिडिओ बघा. आपल्याला इतकं छान बोलता येते तर आपण का नाही बोलायचं, हो की नाही? का बरं आपण डुप्लिकेट आवाज घ्यायचे, का बरं म्युझिक घ्यायची? आपल्या आवाजात आणि आपल्या फेसमध्ये व्हिडिओ बनवा शक्यतोवर. आणि आता चौथा मी इथे पॉईंट काढलेला आहे की ट्रेंडिंग व्हिडिओ टाकायचे. हे मला पण माहिती नव्हतं, हे जे काय मी तुम्हाला सांगत आहे ते मला आतापर्यंत अजिबात माहीत नव्हतं, म्हणून मला इतका उशीर लागला. तर मला जे अनुभवातून आलेलं आहे, म्हणजे जे समजले आहे ज्या गोष्टी त्या मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर ट्रेंडिंग व्हिडिओ टाकायचे. ट्रेंडिंग व्हिडिओ कुठे असते? तुमच्या वायटीमध्ये अनालिटिक्समध्ये ट्रेंडिंग असतं इकडे डाव्या साईडला. तर ट्रेंडिंगमध्ये बघायचं की आपल्या म्हणजे आपली जी कॅटेगरी आहे त्या कॅटेगरीनुसार कोणता कंटेंट आता व्हायरल सुरू आहे, ट्रेंडिंगमध्ये आहे, तर त्या ट्रेंडिंगला अनुसरूनच तुम्ही व्हिडिओ बनवा, नक्कीच तुमचा व्हिडिओ व्हायरल होईल. आणि पाचवा आणि सगळ्यात महत्वाचा म्हणजे म्हणजे एक पॉइंट आहे की पेशन्स ठेवा. युट्यूबमध्ये आल्यानंतर तुम्हाला भरपूर पेशन्स ठेवावंच लागणार. आता तुम्ही म्हणाल की कोणाकोणाचे चॅनल दोन महिन्यात ग्रो झाले, तीन महिन्यात ग्रो झाले, आपलेही होऊ शकतात जर आपला व्हिडिओ व्हायरल गेला. जर तुमचा लाखामध्ये व्हिडिओ व्हायरल गेला की गेला ना की तुमचा मग एक दोन महिन्यातच तुमचा वॉच टाइम कंप्लीट होऊन जातो. तर मी आता माझं सांगत आहे की मला ह्या मी आता तुम्हाला ज्या गोष्टी सांगितल्या याबद्दल फारशी मला काहीच नॉलेज नव्हतं, कोणी सांगणारं नव्हतं. अडीच हजार माझा वॉच टाइम झाला होता, पण त्यानंतर वॉच टाइम वाढतच नव्हता. पण बरेचसे मला असे, मग मी लाईव्ह सुरू केली. एका ताईचा असाच व्हिडिओ बघितला मी की त्या ताईने सांगितलं की लाईव्ह घे, लाईव्ह घेतल्यामुळे आपला वॉच टाइम लवकर होतो. मग मी लाईव्ह घेणं सुरू केलं. मग लाईव्हवर मला इतके चांगले चांगले लोक मिळाले आणि मग त्यामुळेच माझा वॉच टाइम जो आहे ना खूप कंप्लीट झाला. तर सर्वात प्रथम मी मला ज्या ज्या लोकांनी लाईव्हवरती आणि आताही जे काही जण माझे व्हिडिओ बघतात त्या सर्वांना खूप खूप मनापासून धन्यवाद. तुमच्यामुळेच आज मला हे पेमेंट आलं असं तर मी म्हणेन. यासमोर सुद्धा मला असंच सपोर्ट करा. तर लाईव्हवर जे काही लोक मला मिळाले त्यांनी मला खूप छान सपोर्ट केला आणि खूप छान गोष्टी म्हणजे नॉलेज दिलं, त्याच्यामुळे माझा चॅनल ग्रो झालं, मोनोटाईज झालं, ॲडसन्स गुगलचं ॲडसन्स पिन पण आलं आणि त्यानंतर पेमेंट सुद्धा आलं. तर हे बघा, आणि हे जे पेमेंट आहे ना आपल्याला कधी येतं, आपले शंभर डॉलर झाल्यानंतरच येतं. शंभर डॉलर झाल्याच्या नंतरच आपल्याला हे पेमेंट येतं आणि हे पेमेंट महिन्याच्या एकवीस ते सत्तावीस या दरम्यान आपल्या बँकमध्ये जमा होतं. गुगल चं पिन आपण आल्यानंतर आपलं सगळं जे आपली इन आणि आता सर्वात शेवटी हे पेमेंट किती आलेलं आहे, तर आता मी तुम्हाला एखादी गोष्ट सांगते की ज्याच्यावरून तुम्हाला समजेल की हे पेमेंट किती आहे. तर आता सोन्याचा जो भाव सुरू आहे ना, म्हणजे दहा ग्राम सोन्याला चा किती भाव सुरू आहे त्यानुसार मी सांगते की एक ग्राम सोना आपण घेऊ शकू एवढा पेमेंट आलेला आहे. त्यावरून तुम्ही समजून घ्या की हे पेमेंट आता किती आलेला आहे. तर बाय बाय.
आणि I hope की तुम्हाला मी ज्या काही गोष्टी सांगितल्या त्या समजल्या असेल आणि तुम्ही नक्की फॉलो करा, तुमचं चॅनल सुद्धा नक्की ग्रो होईल आणि तुम्हाला सुद्धा असं पेमेंट मिळेल. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत बाय बाय, टेक केअर. आणि माझे व्हिडिओ बघत जा. आतापर्यंत जसं तुम्ही मला सपोर्ट केलं त्याच या समोरही असंच सपोर्ट करा, कारण तुमच्या सपोर्ट शिवाय तर हे अजिबात शक्य नाही. तर बाय बाय माझ्या सर्व मैत्रिणींना, माझ्या सर्व दादांना आणि सर्व युट्यूब फॅमिलीला.